वीर तसेच उजनी धरणाच्या खोऱ्यात सुरू असणाऱ्या दमदार पावसामुळे वीर धरण सध्या 100% भरलेलं आहे, तर उजनी धरण 99% भरलेलं आहे. पावसाची संततधार सुरू आहे, त्यामुळे वीर धरणातून विसर्ग सुरू आहे. तो रविवारी दुपारी वाढवून 61,923 क्युसेक करण्यात आलेला आहे, तर उजनी धरणातून 20,000 क्युसेकने विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे भीमा नदीपात्रात चंद्रभागा 82,000 क्युसेक विसर्ग सुरू आहे. हे पाणी पंढरपूर येथे दाखल झालेलं आहे. त्यामुळे चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहत आहे. चंद्रभागा नदीपात्रातील पुंडलिक मंदिरासह इतर मंदिरांना पाण्यानं वेढा दिला आहे. आणखीन पाणीपातळी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आल्यानं चंद्रभागेला पूरसदृश निर्माण झालेले आहे, परिस्थिती आलेली आहे. वीर धरण 100% भरल्याने मागील 10 दिवसांपासून नीरा नदीत विसर्ग सुरू करण्यात आला आहे. हे पाणी भीमा नदीतून पंढरपूर येथे येत आहे. यात आणखीन भर पडलेली असून उजनी धरण 86% भरलेलं असल्याने या धरणातून विसर्ग सुरू आहे. सध्या रविवारी सकाळपासून 20,000 क्युसेकने पाणी भीमा नदीपात्रात सोडलं जात आहे. नीरा नदी भीमेला संगम येथे येऊन मिळते, त्यामुळे भीमेची पाणीपातळी वाढते. ही पाणीपातळी रविवारी दुपारी पंढरपूर येथे दाखल झाली आहे. चंद्रभागेतील जुन्या दगडी पुलावर पाणी आलेलं आहे. चंद्रभागेतील मंदिरांना पाण्यानं वेढा दिलाय, तर काही लहान मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. पाण्याची वाढती पातळी लक्षात घेऊन प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान मागील 10 दिवसांपूर्वी वीर धरणातून सोडण्यात आलेल्या विसर्गामुळे चंद्रभागेला पूरस्थिती निर्माण झाली आहे. नदीपात्रातील मंदिरांना पाण्यानं वेढा दिला होता, तर दगडी पूल पाण्याखाली गेला होता. रविवारी पुन्हा वीर आणि उजनी धरणातून विसर्ग सोडण्यात आल्याने पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. भीमा नदीवरील बंधाऱ्यांवर पाणी. वीर आणि उजनी धरणातून सोडण्यात आलेलं पाणी हे 82,000 क्युसेकने पंढरपूर येथून वाहत आहे आणि त्यामुळे पंढरपूर येथील नदीवरील जुन्या दगडी पुलावर पाणी आलेलं आहे, तर गोपाळपूर येथील विष्णुपद बंधारा पाण्याखाली गेला आहे. याच नदीवरील पंढरपूर तालुक्यातील पटवर्धन, कुरोली, गुरसाळी, कौठाळी, मुंडेवाडी, पुळूज येथील बंधाऱ्यांवर पाणी आलेलं आहे. त्यामुळे हे बंधारे बॅरिकेटिंग लावून बंद करण्यात आलेले आहेत.